स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
ताई नमस्ते.
नमस्कार.
नाव सांगा.
मी सुनीता बाळकृष्ण कड. मी भारतीय जनता पार्टीकडून अ, पंचायत समितीसाठी अ, पंचायत समितीसाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि जिल्हा परिषदेसाठी अ, राजेंद्र गावडे यांनी अ, अर्ज दाखल केलेला आहे.
तुमची निशाणी काय आहे ताई?
आमची निशाणी कमळ आहे.
बर, आज तुम्ही प्रचाराच्या निमित्ताने फिरताय, तर काय रिस्पॉन्स आहे प- प्रचारामध्ये लोकांचा तुमच्या तुम्हाला?
हो. अ, खूप छान रिस्पॉन्स देतात लोक आम्हाला.
तुम्ही घड्याळ या चिन्हावरती आतापर्यंत लोकांपर्यंत गेला आणि आता तुम्ही अं, कमळ या चिन्हावरती लोकांपर्यंत जाताय, त्याच्यामध्ये थोडासा रिस्पॉन्स कमी झालेला वाटतोय की वाढलेला वाटतोय तुम्हाला लोकांचा?
हो. हो. उलट अ, जास्ती वाढलेला वाटतंय, कारण आम्ही जे अ, सगळं पहिल्या पहिल्यांदा जो प्रचार केला तो पूर्ण घड्यावर केला होता, तर आता तो कमळावर करा- करायची वेळ आली, तर सगळ्या गोष्टी जनतेला ज्ञात आहेत, त्यामुळे ते काही सांगायची त्यांना गरज नाही, सगळं याच्यावर कळतंय.
हं. ताई, तुमचा एकंदरीत हा भाग पाहता तसं माजी आमदार सन्माननीय पोपटरावजी गावडे यांनी सुजलम सुफलम तर केलंच आहे, त्याच्यात काही मात्रही शंका नाही.
हो.
पण आता तुमचे मूळ अं, आश्वासन काय असेल जनतेला की जनतेने तुम्ही तुम्हाला कोणत्या कारणास्तव तुम्हाला मतदान केलं पाहिजे?
ज्या केंद्र सरकारने राज्य सरकारकडून योजना येणार आहेत त्या सर्वसामान्य माणसापर्यंत घराघरात खेड्यापाड्यात पोचाव्यात ही, आणि प्रत्येक माणसाची अडचण, छोट्या छोट्या अडचणी असतात, कोणचे डॉक्युमेंट नसतात, काय थोड्या थोड्या डॉक्युमेंट मधून केवायसी नसल्यामुळे लाडकी बहीण योजनेसारख्या ला- अं, काही योजना बंद पडलेल्या आहेत, त्यासाठी मदत करणार आहे. या योजना सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी मी ते घेणार आहे आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे माणसांपर्यंत.
अच्छा, मला एक प्रश्न असं विचारायचा की तुमच्या घरामध्ये या अगोदर राजकारणामध्ये कोणी माणसं होते का?
हो, होते ना. माझे मिस्टर बाळकृष्ण तात्या कड हे अं, सरपंच होते जांबूत जांबूतचे. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे जांबूतचे सरपंच पद निभवलं. खूप विश्वासाने त्यांनी जांबूतची सर्व कामं व्यवस्थितरित्या केली.
आज तुम्ही कोणत्या कोणत्या गावात प्रचारासाठी गेले होते, काय रिस्पॉन्स होता लोकांचा?
आज आम्ही जांबूतमध्येच प्रचार करत आहोत, तर खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला लोकांनी.
नमस्ते ताई.
नमस्ते.
एक मी एक सर्वे करत असताना आता आपला जो बेट भाग आहे तो हा सगळं सर्वसामान्य आणि शेतकरी भाग आहे.
हम्म.
इथं शेतीचं प्रमाण बऱ्यापैकी म्हणजे सगळ्यात जास्त शेतकरी वर्ग आहे. थोडस शेतकऱ्यांमध्ये किंवा सर्वसामान्य नागरिकांमध्ये रोष आहे, थोडीशी नाराजी पाहायला भेटते. याबद्दल तुम्ही सर्वसामान्य मतदारांना किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांना काय आव्हान करणार आहे तुम्ही?
खर तर आजपर्यंत भाजप हा पक्ष शहरापुरताच होता. शहरापर्यंतच लोकांना वाटायचं की हा भाजप हा शहरामध्येच काम करतो. भाजपची नेता मंडळी शहरातच होती. पण आज आम्ही शेतीमधून कसलेली लोक भाजपमध्ये गेलो आणि आम्ही खरं तर काळे आईची सेवा करतो. जो माणूस काळे आईची सेवा करतो त्याला खरं तर शेतकऱ्याचे प्रश्न माहित असतात. आणि हाच प्रश्नाचा मुद्दा घेऊन जर आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हा एक सर्वसामान्य जनतेपासून जाणारा प्रश्न तो राज्याच्या लेवलला जातो आणि हा प्रश्न खरा आम्ही खालून त्याचा उठाव देणार आहे तो विधान परिषदेपर्यंत आणि तो नक्कीच यशस्वी होणार आहे.
तो तर विषय झालाच.
हम्म.
दुसरा एक विषय असं सांगायचं की आपल्या जो भाग जो भाग येतो पूर्ण काटापूरपासून बघितलं तर आपला जो जिल्हा परिषद गट संविधानापर्यंत इकडं पूर्ण जो जिल्हा परिषद जो जिल्हा परिषदेचा गट आहे सर्व सगळ्यांचाच उदरनिर्वाह हा शेतीवरती.
हम्म. हम्म. हो. हम्म.
शेतीवरती असल्याच्या नंतर तुम्ही त्या माणसांपर्यंत प्रत्येकाच्या घराघरापर्यंत कोणत्या बेसवरती तुम्ही पोहोचणार आहे, त्या माणसांपर्यंत कोणत्या बेसवरती पोहोचणार आहेत? जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे यांचा ह्या दोन पक्षांचा थोडासा संबंध लांब लांब जरी असला तर तुम्ही आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ या चिन्हाच्या माध्यमातून जनतेपर्यंत गेलेले आहात आणि इथून पुढे तुम्ही भाजपचा कमळ हे त्यांच्या मनात कसं रुजवणार आहे याबद्दल थोडंसं आम्हाला सांगा.
हम्म. भाजप हा मोठा पक्ष आहे. तो पक्ष खर तर देशापासून राज्यापर्यंत आहे. राज्यापासून खर तर आता जिल्ह्यापर्यंत आलाय. आता जिल्ह्यापर्यंत येत असताना आपण पाहतो आताचा पाठीमागे लागलेला महानगरपालिकेचा निकाल हा सर्व भाजपच्या बाजूने लागलेला आहे. म्हणजे भाजपचे जे विचार आहेत ते जनतेला पटलेले आहेत आणि भाजप हे नक्कीच चांगलं काम करू शकते. कारण भाजपने सुद्धा आता बऱ्याचशा नवीन नवीन योजना शेतकऱ्यांसाठी डीबीटी सारख्या अनेक योजना खर तर शेतकऱ्यांसाठी एक योजना आहे मी तुम्हाला सांगते की आम्हाला दहा लाखाच्या जर तुम्ही अवजार खरेदी केले तर त्याच्यावर चार लाख रुपये आमचे फडणवीस त्यांना अनुदान देते. अशा मोठ्या योजना राज्य सरकारने आमच्या शेतकऱ्यासाठी काढलेल्या आहेत आणि शेतकऱ्याचा त्याच्यावर विश्वास आहे आणि बऱ्याच लोकांनी त्या योजनेचा लाभही घेतलेला आहे. म्हणून ती जनता भाजपला नक्कीच मतदान करणार आहे.
तर एक शेवटचा प्रश्न, एक तुमचं सध्या सोशल मीडियावरती एक ब्रीदवाक्य खूप व्हायरल होत आहे, देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि ह्या बेट भागात राजेंद्र.
हम्म. हम्म. हम्म.
तर नक्की या विकासाचं कमळ या बेट भागात नक्की फुलणार की काय होणार?
हम्म. नक्कीच फुलणार, नक्कीच फुलणार.
हो? सर्वाधिक.